गावठाणाचा प्रश्न त्वरित मार्गी लावण्यासाठी नवनिर्वाचित खासदार वाजे यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश नागोसली वैतरणा शिंदवाडी या ठिकाणी रखडलेल्या पुनर्वसन गावठाणबाबत नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे यांनी लक्ष घातले असून त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेऊन जिल्हाधिकारी जलश शर्मा यांना त्वरित कार्यवाही निर्देश दिले नागोसलीचे सरपंच काशीनाथ होले उपसरपंच अशोक शिंदे ग्रामपंचायत सदस्य सुरेश धापटे चंदरघिहे सुमन मुर्तुडक यांनी या प्रकरणी खासदार वाजे यांच्याकडे गावठाणाचा प्रश्न मांडला होता नागोसली शिंदवाडी वैतरणाथ तालुका इगतपुरी येथील शेतजमिनी एकोणावीसशे एकोणसत्त तर, ते सत्तर ते सत्तरमध्ये वैतरणा धरणासाठी संपादित असून या गावाचे पुनर्वसन पाळबंधारे विभागाने संपादित केलेल्या जागेत करण्यात आले परंतु पुनर्वसन झाल्यापासून आजपर्यंत गावाला अधिकृत शासकीय गावठाण उपलब्ध नाही त्यामुळे गावाला किती गावठाण उपलब्ध करून दिले आहे याबाबत कोणतीही माहिती दिली दिलेली नाही विविध विकास कामे करताना गावठाणात किती जागा आहे किंवा नाही याचा बोध होत नसल्याने गावाला खूप अडचणींचा सामना करावा लागतो यामुळे घरकुलासाठी भूमिहीन लाभार्थ्यांना जागा देता येत नाही पाटबंधारे विभागाकडे वेळोवेळी पाठपुरावा करूनही त्यांच्याकडून दुर्लक्ष होते शासनाच्या गावठाणातील जमिनीच्या गोष्टी आधारित सर्वेक्षण व भूमापन करणे योजनेअंतर्गत नागोसलीच्या गावठाणाची ड्रोनद्वारे मोजणी झाली आहे मात्र शिंदवाडी वैतरणा वसाहतीची मोजणी करण्यात आली नाही भूमी अभिलेखाकडून ड्रोनद्वारे मोजणीसाठी कर्मचारी आले असता पाटबंधारे विभागाने ही जागा पाटबंधारे विभागाची असल्यामुळे गावठाणाची मोजणी करता येणार नाही अशी भूमिका घेतली होती यामुळे अनेक समस्या निर्माण झाल्या असून नागोसली शिंदवाडी व वैतरणा या गावांना रितसर गावठाण उपलब्ध करून द्यावे अशी भूमिका उपसरपंच अशोक शिंदे यांनी यावेळी मांडली महाराष्ट्र सातबारा न्यूज प्रतिनिधी नाशिक